याच्यानंतर मी विनंती करतो नारायण मोठे देसाई कोल्हापूरहून आलेले आहेत, यांनी आपली रचना सादर करावी. नारायण मोठे देसाई.
आम्ही धनगर धनगर जातीच धनगर, दरी डोंगर खोऱ्यात हाकी तो मेंढर. आम्ही जातीच धनगर, राखी तो मेंढर गर्द हिरवी झाडी. दूर माय बाप राहील दूर माझी धनगर वाडी. काखेला जाळ त्यात चटणी भाकर, मेंढर अळपून दूध पितो कासांडी भर. आम्ही धनगर जातीच धनगर, दरी डोंगर खोऱ्यात हाकी तो मेंढर. खांद्यावर शोभे घोंगडी गा काळी, विठ्ठल बिरदेवाचा भंडार लोय भाळी. पोटासाठी शेळ्या मेंढ्या संग फिरतो रानमाळी, काट्यावानी दुःखास दिली आम्ही ठोकर. आम्ही धनगर जातीच धनगर, दरी डोंगर खोऱ्यात हाकी तो मेंढर. रानमाळ फिरून अंग सगळं थकलं, मेंढीच कोकरू तिच्या कुशीत विसावलं. मांडीला संसार तीन दगडांची चूल, इजवाऱ्या संगे झुंजायाला देवा बळ दे म्हणतो धनगर. आम्ही धनगर जातीच धनगर, दरी डोंगर खोऱ्यात राखी तो मेंढर. दौलत आमची मेंढर, आम्ही धनगर जातीच धनगर. नाचू गाऊ धरून फेर, विठू बिरूची कृपा थोर. त्याचा भाळी लावून भंडार, धनगरी उवी मी गाणार. आम्ही धनगर दौलत आमची मेंढर. मिरगाची झाली या पेर, झालं शिवार हिरवगार. खर्ची घातली घोड्यावर, घोंगडं टाकलं पाठीवर. आम्ही धनगर, धनगर, दौलत आमची मेंढर. नका करू झाड बाद, आमच्या मेंढ्याच आहे ते खाद. लई गोड शेळी मेंढीच दूध, जशी अमृताची धार. आम्ही धनगर, धनगर, दौलत आमची मेंढर. थंडी पाऊस आणि ऊन, रात दिवस शेळ्या मेंढ्यांची राखण. नाही विसाव्याचा एक बी क्षण, आमचं जीवन हे असं खडतर. आम्ही धनगर, धनगर, दौलत आमची मेंढर. पाऊस पडावा येळेवर, रान पिकाव भरपूर. दुष्काळाचं नगवार, देवा तुला माझा नमस्कार. आम्ही धनगर, धनगर, दौलत आमची मेंढर. धन्यवाद.